नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. आज दिनांक 6 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2470 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2340 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2280 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2300 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 1080 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 1080 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1080 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10580 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10320 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6150 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 8100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8100 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4520 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.